विद्यार्थ्यांच्या मागण्यांवर सध्या विचार सुरू आहे असं विद्यापीठ प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तिकडे राष्ट्रवादीकडून वादग्रस्त नेते Suraj Chavan यांचं पुनर्वसन करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे माजी युवक प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती काही दिवसांआधी लातूर इथे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण प्रकरणी चव्हाण यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. तर राष्ट्रवादीकडून वादग्रस्त नेते Suraj Chavan यांचं आता पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. Suraj Chavan यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. काही दिवसांआधी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण प्रकरणी त्यांची पदावरून हकालपट्टी झाली होती आणि आता पुन्हा एकदा त्यांचं पुनर्वसन झालं आहे. दरम्यान छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना मारहाण करणाऱ्या Suraj Chavan यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आल्यावर छावा संघटनेनं संताप व्यक्त केला आहे.
नाही, शे- शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केल्याच्या नंतर राष्ट्रवादीनं त्या कार्यकर्त्यांना आज महाराष्ट्रात असा मेसेज घालून दिलाय की आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना मारू आणि पुन्हा आमच्या कार्यकर्त्यांना मनोबल मनोबल वाढवण्यासाठी पुन्हा रा- राष्ट्रवादीमध्ये त्यांना पदोन्नती देऊ, अशा पद्धतीचा जो मेसेज सुनील तटकरेंनी राज्यात दिलाय त्या मेसेजला सडेतोड उत्तर देण्यासाठी शेतकऱ्यांची पोरं सज्ज झालेले आहेत. कारण ज्या राष्ट्रवादीच्या गुंडांनी आमच्यावरती हल्ला केला त्याला बक्षीस म्हणून सुनील तटकरेंनी प्रदेश सरचिटणीस पद दिलेला आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. यापुढे सुनील तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं, कारण सुनील तटकरे एवढा जातीवादी व्यक्ती या महाराष्ट्रात असू शकत नाही. कारण आम्ही काल बघितलंय त्याला, त्या Suraj Chavanला ज्या ज्या लोकांनी नियुक्तीपत्र दिले ते सगळे मराठा आरक्षणाचे.